ह्याच्यासाठी आहे की भारतामध्ये आता राजेशाही येते का असं वाटू लागलेलं आहे. त्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी हे संविधान महासभा घेतलेली आहे. ह्यासाठी सर्व जाती धर्मातील लोकांनी आलं पाहिजे.
आघाडीचं नेते बाळासाहेब आंबेडकरांचं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
करतो. येत्या 25 नोव्हेंबर 2025 रोजी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात, मार्गदर्शनात संविधान सन्मान महासभा आयोजित करण्यात आलेले. त्या
छत्रपती शिवाजी महाराजांचं, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं, माता जिजाईंचं, माता भीमाईंचं, माता रमाईंचं. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में.
5-6 दिवस बैठका प्रत्येक मोहल्ल्यामध्ये जाऊन, विहारांमध्ये जाऊन, मस्जिदीमध्ये जाऊन, तसेच चर्चमध्ये जाऊन. फक्त आताची जी युवा पिढी आहे, ज्यावेळेस आमच्यावर ही जबाबदारी आली, आतापर्यंत आम्ही पाहिलं की ज्या पद्धतीने फक्त आपण बौद्ध समाजापर्यंतच वंचित बहुजन आघाडी म्हणजे आणि बहुजनांचा कुठलाही पक्ष असेल तर
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पिंपरी येथील भीमसृष्टी या ठिकाणी आलेलो आहे आणि आता आपण जो जोश बघितला तो जोश याच्यासाठी आहे की 25 नोव्हेंबरला मुंबई येथे छत्रपती शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान सन्मान सभा आहे आणि या संविधान सन्मान सभामध्ये पिंपरी चिंचवड या ठिकाणचे संपूर्ण पिंपरी चिंचवडचे सगळे कार्यकर्ते आणि संपूर्ण या ठिकाणचं जे काय समाज आहे, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल किंवा हिंदू किंवा सगळेच समाज या ठिकाणी एकत्र येऊन या संविधान सभेची तयारी सुरू आहे. आपण या ठिकाणी त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या सभेचं काय महत्व आहे आणि या सभेला तुम्ही काय आवाहन करत आहात. विनोदजी गायकवाड हे पिंपरी चिंचवडचे नवनिर्वाचित युवा अध्यक्ष आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशा प्रकारे ही सभा असणार आहे आणि काय तयारी करताय आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही या ठिकाणी युवा अध्यक्ष झाला विनोदजी, काय सांगाल या सभेबद्दल?
प्रथमतः Samyak Kranti या न्यूज चॅनलचा मी आभार व्यक्त करतो की या सभेच्या आपण जाहिरात प्रसारण, कारण ज्या चळवळीला पत्रकारिता लाभत नाही तर ती कुचकामी ठरते. पण आपलं मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो की आपण आमची हे प्रसिद्धी करण्यासाठी आपण पुढे आलात.
नाहीतर या देशामध्ये गोदी मीडिया मोठ्या प्रमाणात काम करत आहे, परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकर संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर ज्या पद्धतीने सर्वसामान्यांचा लढा, वंचितांचा लढा उभा करते, त्यांच्या मात्र बाईट घेण्यासाठी, त्या पक्षाच्या बाईट घेण्यासाठी हे गोदी मीडिया पुढे येत नाही. म्हणून मी प्रथमतः तुमचा आभार व्यक्त करतो. येत्या 25 नोव्हेंबर 2025 रोजी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात, मार्गदर्शनात संविधान सन्मान महासभा आयोजित करण्यात आलेले. त्यासाठी आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष नितीनभाऊ गवळी, महिला आघाडी, युवक आघाडी सातत्याने गेली 5-6 दिवस बैठका प्रत्येक मोहल्ल्यामध्ये जाऊन, विहारांमध्ये जाऊन, मस्जिदीमध्ये जाऊन, तसेच चर्चमध्ये जाऊन, फक्त आताची जी युवा पिढी आहे, ज्यावेळेस आमच्यावर ही जबाबदारी आली, आतापर्यंत आम्ही पाहिलं की ज्या पद्धतीने फक्त आपण बौद्ध समाजापर्यंतच वंचित बहुजन आघाडी म्हणजे आणि बहुजनांचा कुठलाही पक्ष असेल तर तो फक्त बौद्धांपुरताच मर्यादित, परंतु बाळासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे की शेवटच्या घटकापर्यंत त्या ठिकाणी आपल्याला गेलं पाहिजे आणि संविधानाने सर्व जाती धर्मासाठी संविधान निर्माण झालेलं आहे, त्या दृष्टीने आम्ही भटक्या विमुक्तांनाही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. सकाळपासून आमचा आज मस्जिद असतील, चर्च असतील, भटके विमुक्त असतील, अशा सर्व संस्थांना भेटून त्या ठिकाणी आपण त्यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सहीचं निमंत्रण दिलेलं आहे. अशा पद्धतीने आणि शहरामधून हजारो लोक त्या महासभेला येतील असं आवाहन केलेलं आहे. 50 सीटर गाड्या असतील, फोर व्हीलर असतील, जे काही संसाधनं असतील, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण या महासभेला जास्तीत जास्त संख्येने, लाखोच्या संख्येने तुम्हाला दादर शिवाजी पार्क हे भरलेलं दिसेल आणि इथल्या प्रस्थापितांना त्याची दखल घ्यावा लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या नगरपालिकाच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये त्या सभेचे रिझल्ट तुम्हाला दिसतील. आणि मी या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्वांनीच संविधान हे फक्त आणि फक्त कुठल्या विशिष्ट समाजाचं नाही तर तुमच्या न्याय हक्काचं आहे, त्याच्यामुळे सर्व समाजाने या महासभेला उपस्थित राहावं हे मी आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
अत्यंत चांगले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. विनोदजी गायकवाड हे आमचे मित्र आहेत. मीडियामध्ये आम्ही गेले अनेक वर्ष काम केलेलं आहे. या ठिकाणी नितीनजी गवळी हे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही खूप मोठी महानगरपालिका आहे, संपूर्ण एशियामध्ये याचं नाव आणि या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी अध्यक्षपद म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल मी त्यांचे चॅनलच्या वतीने आणि सर्व प्रेक्षक धम्म बांधवाच्या वतीने तुमचे खूप खूप अभिनंदन करतो. काय सांगाल या सभेबद्दल?
तुमचा आभारी आहे.
शुभेच्छा दिल्याबद्दल. गेले 2 ते 3 दिवसात आहे अध्यक्षपद मिळालेलं आहे. आता हे अर्जंटमध्ये आम्हाला माझ्या खांद्यावरती जबाबदारी आली की संविधान सन्मान सभा आहे, त्या सभेला पिंपरी चिंचवड शहरातून कशी जास्तीत जास्त लोक घेऊन जातील त्याच्यावर आता सध्याला आमचं काम चालू आहे. ही सभा ह्याच्यासाठी आहे की भारतामध्ये आता राजेशाही येते का असं वाटू लागलेलं आहे. त्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी हे संविधान महासभा घेतलेली आहे. ह्यासाठी सर्व जाती धर्मातील लोकांनी आलं पाहिजे, हे आमचं आव्हान असणार आहे त्यांच्यासाठी.
तर अशा प्रकारे त्यांनी आवाहन केलेलं आहे की संपूर्ण संविधान हे खरंच वाचलं पाहिजे. संविधान आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. 75 वर्ष आहे या संविधानाला, तर हे संविधान वाचावं यासाठी सर्वांनी प्रयत्न केले, अशा प्रकारचं त्यांचं आवाहन आहे. मी निलेश चव्हाण, सम्यक क्रांतीसाठी पुण्याहून. धन्यवाद.